Kolhapur शहरातील बारा वस्त्या आणि गगनबावडा तालुक्यातील दुर्गम भागात रुग्णसेवा देणाऱ्या सेवाभारती फिरत्या रुग्णालयाचा दुसरा वर्धापन दिन विविध उपक्रमांनी संपन्न झाला. गेल्या दोन वर्षात उत्तम रुग्णसेवा देणाऱ्यांचा सत्कार करण्यात आला. यापुढेही सेवा रुग्णालयाच्या वतीनं समाज उपयोगी उपक्रम राबवणार असल्याचा मनोदय व्यक्त झाला.
Kolhapur आतील सेवा भारतीच्या फिरत्या रुग्णालयाच्या प्रकल्पाला दोन वर्ष पूर्ण झाली आहेत. या निमित्त मंगळवारी विशेष कार्यक्रम झाला. सावली केअर सेंटरचे किशोर देशपांडे, Kolhapur सेवा विभागाचे प्रमुख संजय चव्हाण, संस्थेचे सहकार्यवाह कैलास कुईंगडे, हेडगेवार रुग्णालयाचे मुख्य कार्यकारी अधिकारी राजेश पवार, सेवा भारतीचे प्रमोद मिराशी आणि Kolhapur प्रकल्पाचे अध्यक्ष गणेश खांडेकर यांची यावेळी प्रमुख उपस्थिती होती. गेल्या दोन वर्षात फिरत्या रुग्णालयाच्या माध्यमातून Kolhapur शहरातील वाड्या वस्त्यांमधील गोरगरीब पंधरा हजार रुग्णांना आरोग्य सेवा देण्यात आली. तसंच गगनबावडा परिसरातील दुर्गम भागातील तीन हजार रुग्णांना मोफत आरोग्य सेवा मिळाली. रुग्णांची आरोग्य तपासणी, आहारविषयक मार्गदर्शन तसंच आरोग्यविषयक जनजागृती उपक्रम राबवण्यात आले. गेल्या वर्षभरात ठिकठिकाणी आरोग्य शिबिरं घेतली, त्यातून कष्टकऱ्यांना आरोग्य सुविधा दिल्या असं गणेश खांडेकर यांनी सांगितलं. आगामी काळातील फिरत्या रुग्णालयाच्या वतीनं महिलांसाठी प्रबोधन कार्यक्रम आणि विविध आरोग्यविषयक उपक्रम राबवणार असल्याचं प्रमोद मिराशी यांनी सांगितलं.